हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की मयुरेश्वर मोरगाव या गणपतीची छोटीशी कथा. तर कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही अतिशय पौराणिक अशी कथा आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. चक्रपाणी नावाचा राजा आणि उग्रा राणी यांनी मिथिला राज्याच्या गंडाली नगरीवर राज्य केले. त्यांना मूलबाळ नव्हते. तर त्यावेळेस ऋषीमुनींनी सांगितल्याप्रमाणे राजा आणि राणीने उग्र तपश्चर्या करून सूर्य सूर्यदेवाला प्रसन्न केले. सूर्यदेवाने त्यांना एक सुंदर मूल दिले. मात्र हे मूल एका दासीने चोरले. ती दासी बाळाला घेऊन पळून जात असताना एका दगडाला ठेच लागून धडपडली. तिचा तोल गेला आणि तिच्या हातातील बाळ नदीत पडले. समुद्रदेवाला ते मूल सापडले. समुद्रदेवाने त्या बाळाला चक्रपाणी राजाकडे परत पर परत करण्याचा विचार केला. काही दिवसानंतर समुद्रदेवाने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि ते मूल राजा चक्रपाणीला परत दिले. समुद्रदेवतेने परत आणले म्हणून राजाने त्याला त्याचे नाव सिंधू ठेवले. सिंधू मोठा झाला, तो शक्तिशाली बनला आणि राक्षसाचे गुरु असलेल्या शु शुक्राचार्यांना सिंधूनेही गुरु मानले. शुक्राचार्यांनी त्याला जास्त शक्ती मिळवण्यासाठी सूर्यदेवाची उपासना करण्याचा उपदेश केला. सिंधूने तशी उपासनाही केली आणि काही दिवसानंतरच त्याला सूर्यदेव प्रसन्न झाले आणि सिंधूच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या सूर्यदेवाने त्याला आपली इच्छा विचारली तर सिंधूने अमर होण्याची मागणी केली. अमर होण्यासाठी सिंधूला सूर्यदेवाने दैवी अमृत दिले. सूर्यदेव सिंधूला म्हणाला, जोपर्यंत तुझ्या पोटात नाभीजवळ अमृत आहे तोपर्यंत तुला कोणीही मारू शकणार नाही. आणि हे अमरत्वाचे वरदान मिळाल्यानंतर सिंधू अधिकच शक्तिशाली आणि महत्त्वाकांक्षी बनला. त्याने आपल्या वडिलांकडून राज्याचा पदभार घेतला. नव्याने राज्य झालेल्या सिंधूला आता संपूर्ण सत्तेची भूक लागली होती. दिवसेंदिवस त्याची भूक वाढतच होती. त्याला संपूर्ण विश्वावर राज्य करायचे होते. त्याने त्याने इंद्र आणि विष्णू यांच्यासह अनेक देवांशी लढाया करायला सुरुवात केली. तो प्रत्येक देवाला हरवू लागला. सिंधूने गंडाली नगरी येथे सर्व देवांना तुरुंगात टाकले. नंतर तर त्याने शिवशंकरांचा पराभव करण्यासाठी कैलास पर्वतावर देखील हल्ला केला. सिंधूच्या वडिलांनी आपल्या मुलाला सल्ला दिला, मुला, असा वेडेपणा करू नको. ते महादेव आहेत. त्यांना जरी हरवलेस तरी तुझाच विनाश होईल. परंतु सिंधूने त्यांचे ऐकले नाही आणि तो सत्तेसाठी एवढा आंधळा झाला होता की शेवटी त्याने आपल्या वडिलांनाही तुरुंगात टाकले. सिंधूचे अत्याचार वाढतच होते आणि ज्या देवांना कैदेत घातले होते त्यांनी गणेशाची प्रार्थना सुरू केली. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी यज्ञ केला. या यज्ञाच्या धुरामुळे ओंकार, गणेश आणि एक मोर याची उत्पत्ती झाली. गणेश अत्यंत प्रसन्न झाला. त्याने देवांना वचन दिले, मी पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेईन आणि सिंधूचा नाश करीन. वेगवेगळ्या यु युगामध्ये मला विनायक, मयुरेश्वर, गजानन आणि धूम्रकेतू असे संबोधले जाईल. देव शांत झाले आणि धीराने वाट पाहू लागले. पार्वतीला मुलगा व्हावा अशी इच्छा होती म्हणून तिने बारा वर्षे गणपतीची कडक पूजा सुरू केली. गणेश पार्वतीच्या स्वप्नात आला आणि त्याने त्याला तिला आश्वासन दिले की भाद्रपद शुद्ध चतुर्थीला तो तिचा मुलगा म्हणून पुनर्जन्म घेईल. भविष्यवाणी केल्याप्रमाणे पार्वतीचा पुत्र म्हणून गणेशाचा पुनर्जन्म झाला. तिकडे सिंधूचा क्रूरपणा आणि छळ काही कमी होत नव्हता. दरम्यान शंकर आणि पार्वती यांना ते अधिक काळ सहन करता आले नाही आणि त्यांनी आपल्या मुलासह मेरू पर्वतापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. शंकर आणि पार्वती कैलास पर्वतावरून शांततेसाठी मेरू पर्वतावर राहायला निघाले. मात्र त्यावेळी कमल नावाच्या राक्षसाने त्यांचा मार्ग अडवला. शंकराने व गणेशानेही त्या कमलासुराशी युद्ध केले आणि त्याचा पराभव केला. सिंधूचा वध करण्यासाठी खास जन्माला आलेल्या गणेशाने सिंधूच्या गंडाली नगरीवर हल्ला केला. सिंधूला दोन मुले होती. ती त्यांची नावे धर्म आणि अधर्म अशी होती. ती गणेशावर चालून आली. त्यावेळी झालेल्या लढाईत ही दोनही मुले मारली गेली. सिंधूवर गणेशाने हल्ला केला तेव्हा सिंधू युद्धभूमीतून पळून गेला. सिंधूच्या वडिलांनी त्याला गणेशासमोर शरणागती पत्करण्यास सांगितले आणि देवांना तुरुंगातून सोडून देण्याचा सल्ला दिला. परंतु त्याने या सल्ल्याकडे लक्ष दिले नाही आणि दुर्लक्ष केले आणि युद्ध चालूच ठेवले. त्यानंतर गणेशाने नाईलाजाने सिंधूवर परशुने हल्ला केला आणि त्याच्या नाभीपासून अमृत वेगळे केले. अमृत न राहिल्यामुळे सिंधूचे अमरत्व संपून गेले. नंतर गणेशाने त्याच्या त्याच्यावर पुन्हा हल्ला केला तेव्हा खूप जखमांमुळे सिंधू मरण पावला. या युद्धाच्या वेळी गणेश एका मोरावर आरूढ झाला होता, म्हणून त्याला मयुरेश्वर हे नाव पडले. या रूपात गणेश पांढऱ्या रंगाचा आणि सहा हातांचा आहे. ब्रह्मदेवाने गणेशाला मोरगाव नावाच्या ठिकाणी मोरगाव गावाच्या ठिकाणी ठिकाणी पृथ्वीवरील आपल्या भक्तांमध्ये राहण्याची विनंती केली. गणेशाने लगेच होकार दिला. ब्रह्मदेवाने नंतर माती, वाळू आणि मौल्यवान दगडांची मूर्ती तयार केली आणि मोरगाव येथे त्याची स्थापना केली. गणेशाने घोषणा केली की जो कोणी मोरगावला राहील आणि माझी पूजा करेल तो सर्व संकटातून नेहमीच सुरक्षित राहील. अशा प्रकारे मोरगावच्या मोरे अशा प्रकारे मोरगावच्या मयुरेश्वराची ही छोटीशी कथा आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आजही मोरगावला मयुरेश्वरांची पूजा होते. मोठं मंदिर आहे मयुरे मयुरेश्वराचं आणि अष्टविनायकातील हा पहिला मानाचा गणपती म्हणून मानला जातो. तर नक्कीच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.